प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे आहे मार्केटसारखी दुधाची खरवस. तर खरवस बनवण्यासाठी इथे मी दुधाचा चीक घेतला आहे दोनशे ग्राम आणि इथे शंभर ग्रॅम गूळ घेतला आहे. आता हा गूळ आपण कट करून घेऊया. आता हा गूळ कट करण्याच्या ऐवजी ना मी ह्या चाळणीने याला किसून घेते, पटकन पण होईल आणि विरघळला पण जाईल. गूळ मी किसून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये पण काढला आहे. आता हा गूळ आपण ह्या चिकामध्ये टाकून घेऊया. आणि ह्या दुधामध्ये ना असा छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे विरघळायचा आहे पूर्ण, पूर्ण विरघळायला पाहिजे. शकता आपला गूळ मस्त विरघळलाय. तुम्ही गुळाऐवजी ना साखर पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे, आता आपण याला गाळून घेऊया. आता इथे मी चाळणी घेतली आणि चाळणीने याला गाळून घेते. बघू शकता चाळणीत बिलकुल गूळ नाही, सगळा विरघळलाय. पण याच्यामध्ये थोडीशी जायफळ घालूया, एक चिमूट आपण वेलची पावडर घालूया याच्यात. तर केशर घालूया, माझ्याकडे एक दोन इथं केशरच्या काड्या आहेत त्यासुद्धा टाकते मी याच्यामध्ये. ठीक आहे, आता मी इथे कुकर ठेवला आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतले. आता कुकरमध्ये एक जाळीसुद्धा ठेवली आहे, बघू शकता, आणि त्याच्यावर आपण हे भांडं ठेवणार आहे. ठीक आहे, आणि आता ते भांडं ठेवले आपण आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जायला नाही पाहिजे म्हणून, पाणी अजिबात जाता कामा नये. ठीक आहे, आणि आता आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. आणि कुकरचं झाकण लावून घेतलं आणि याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या. तीन शिट्ट्या झाल्या का आपण गॅस बंद करणार आहोत. बघू, कुकरचं झाकण हे काढूया, अजून गरमच आहे. बघू शकता मी झाकण सुद्धा काढले. आता याला आपण पकडणे काढून घेऊया. आपली बनवून तयार आहे आणि आता ही गरम आहे. आता हिला आपण थोडा वेळ फॅन खाली चांगलं थंड करून घेऊया आणि नंतर वड्या पाडूया. आता ही टूथपेस्ट आहे ना मी याच्यात घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, तर याचाच अर्थ हे बघा, हे बिलकुल चिपकत नाही आहे कशालाच. तर याचाच अर्थ की हे आपले पूर्ण तयार. ही खरवस पूर्णपणे तयार आहे. ती का आपल्या टूथपेस्टला अजिबात चुपकली नाही, याचाच अर्थ की ही पूर्ण तयार आहे. आता आपण ही थंड करून घेऊया आणि मग आपण वड्या कापूया. आता आपली खरवस आहे ना, हे भा थंड झालेली आहे आणि आता आपण कापून घेऊया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी ना आपण हे साईडने याला असं सोडून घ्यायचं आहे आणि मध्ये असं कापायचं. कापून झाल्यात वड्या. आता आपण याला काढून घेऊया एक एक करून. तर इथे बघू शकता तुम्ही, एकदम सहज आणि एकदम छान अशी ही आपली खरवस वडी बनून तयार आहे. आता मी हे एका सगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. तर आपण आता या खरवसचे छान असे तुकडे करून घेऊया. बघू शकता किती छान आणि मस्त झाली ही आपली गुळाची खरवस. हे बघा, हे बघू शकता ही खरवसची वडी एकदम असे छान पद्धतीने तयार झालेली, कुठे चुपचुपीत नाही किंवा कुठे तुटलेली नाही, एकदम छान पद्धतीने अशी बनवून तयार झाली आहे. फक्त आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. तीन शिट्ट्या दिल्या का गॅस बंद करायचा आहे आणि नंतर बघायचं आहे काढून आणि व वड्या थंड करून अशा कापून घ्यायच्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीने ही आपली खरवस वडी बनवून तयार झाली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.